पुण्यात अवकाळी पावसानं अक्षरशः दाणादाण उडवून दिली. काही तासांच्या पावसानं पुणे शहर पुरतं ठप्प झालं होतं. Nagar road, Sinhagad road, Solapur road, Katraj, Dehu road bypass यासह वानवडी, कोंढवा, धायरी, हडपसरमधील अनेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी झालेली दिसली.
शेवटपर्यंत खालची पण आणि वरची. दोन्ही पॅक.
काल राज्यभरातल्या अनेक शहरांमध्ये अशीच काहीशी परिस्थिती होती.
तिथं त्यांना जमलंच नाही शेवटी.
जोरदार पाऊस कोसळला आणि त्यानंतर अशा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला.
फार मागं जाऊ शेवटपर्यंत, खालची पण आणि वरची.
या वाहतूक कोंडीनं पुणेकर पुरते हैराण झाले होते.
जरा दोन्ही पॅक. तिथं त्यांना जमलंच नाही शेवटी.
लांबच लांब रांगा वाहनांच्या लागलेल्या दिसत आहेत. अगदी एका जागी वाहनं थांबलेली दिसत आहेत. संपूर्ण पुणे शहर या रस्त्यावर लोटलंय की काय असं वाटतंय.
फार मागं जाऊ शेवटपर्यंत, खालची पण आणि वरची.
वाहनांच्या लांबच लांब रांगा या संपूर्ण भागांमध्ये झाल्या होत्या. या ट्रॅफिकनं पुणेकर हैराण झाले होते.
जरा दोन्ही पॅक.
वानवडी, कोंढवा, धायरी, हडपसर या भागांमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती.
तिथं त्यांना जमलंच नाही शेवटी. फार मागं जाऊ शेवटपर्यंत.
तर मान्सून पूर्व पावसाच्या सरींनी मुंबईची परिस्थिती काही वेगळी नव्हती. अंधेरी पूर्व परिसरातील नगरदास रोडला नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. वाहन चालकांना या पाण्यातून मार्ग काढताना अडचणींचा सामना करावा लागला. सखल भागांमध्ये मुंबईत थोड्याही पावसानं पाणी साचतं आणि मग याचा सर्वाधिक त्रास वाहन चालकांना होतो. काल रात्री मुंबईला पावसानं झोडपून काढलं आणि त्यानंतर अनेक सखल भागांमध्ये असं पाणी साचलं आणि त्याचा फटका हा वाहन चालकांना, रस्त्यावरच्या या भाजी विक्रेत्यांना, फळ विक्रेत्यांना बसला. तर मुंबईला काल रात्री पावसानं जोरदार झोडपलंय. सकाळपासून मात्र मुंबईमध्ये पावसानं विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे तिन्ही मार्गावरची लोकल सेवा सुरळीत सुरू आहे, तर रस्ते वाहतूकही सध्या तरी सुरळीत सुरू आहे. त्यामुळे मुंबईकरांनी हुश केलंय. लोकल वाहतूक, रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे. काल संध्याकाळी परिस्थिती वेगळी होती मुंबईतली. जोरदार पाऊस बरसत होता, विजांचा लखलखाट, ढगांचा गडगडाट अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आज सकाळी नेमकं काय होईल अशी धडकी अनेक मुंबईकरांना भरलेली. मात्र सकाळी पावसानं विश्रांती घेतली, त्यामुळे रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे आणि लोकल वाहतूक म्हणजे तिन्ही मार्गावरच्या लोकलही सध्या तरी वेळेत धावतात. तर पिंपरी चिंचवडमध्ये काल तब्बल 93.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, त्यामुळे रस्त्यावर काही ठिकाणी पाणी साचलं तर काही नागरिकांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं.
असा काही बघा ना.
त्यामुळे संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालेलं आहे.
या इकडे.
कालच्या रात्रभरात 93.5 मिलीमीटर पावसाची नोंद पिंपरीमध्ये झाली आहे.
या बाळाकडे दाखवा जरा फोटो.
पावसाळा अजून सुरू झालेला नाही आणि त्यातच इतका जोरदार, इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पिंपरी चिंचवडमध्ये झालाय.
तुमचं वर असल्यामुळे काही नाही वाटत. काय नाही. सर आहे बघा ना.
गोव्यातली परिस्थिती काय आहे बघूयात. महाराष्ट्राबरोबरच गोव्यात सुद्धा तुफान पाऊस बरसलाय. पाण्याच्या लोटामध्ये एक बाईकस्वार वाहून गेलाय. खोर्ली उसपकर जंक्शनवर पाणी मोठ्या प्रमाणात साचलं होतं आणि या पाण्याच्या प्रवाहातच एक दुचाकीस्वार वाहून गेलाय.
कल्ल गाडी आडयता.
तो आपली गाडी या पाण्याच्या प्रवाहात थांबवण्याचा प्रयत्न करत होता, मात्र प्रवाह जोरदार होता, त्यामुळे गाडी वाहून जात होती. त्याला गाडी सोडण्याचं सगळ्यांकडून सांगितलं जात होतं, मात्र तो वाहून गेला.
कल्ल गाडी आडयता.
तर मुंबईकरांनो, आजची संध्याकाळ सुद्धा कालच्यासारखीच परिस्थिती असेल, त्यामुळे घराबाहेर पडताना छत्री घ्या. आज मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. संध्याकाळच्या सुमाराला मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. कालच्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर तिकडे पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात काल रात्री मुसळधार पावसानं झोडपून काढले. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन आणि हडपसर या भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. तर लोणावळा, खंडाळा, ताम्हिणीमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवर पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागले. पावसामुळे रात्री अनेक ठिकाणी बत्ती गुल झाली होती. 15 ठिकाणी झाडं सुद्धा पडली आहेत. शहरासह जिल्ह्यात कुठल्या भागांमध्ये किती पावसाची नोंद झाली आहे बघा. चिंचवडमध्ये 93.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हडपसरमध्ये 67.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वडगाव शेरीमध्ये 58.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुण्यातल्या कुठल्या भागामध्ये किती पाऊस झालाय ते आपण बघतोय. तळेगावमध्ये 40 मिलीमीटर पाऊस काल संध्याकाळी झालाय. लवळेमध्ये 34.2 मिलीमीटर पाऊस झालाय. तर शिवाजीनगरमध्ये 23.6 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. कोरेगाव पार्कमध्ये 9 मिलीमीटर पाऊस झाला. अगदी कमी 9 मिलीमीटर पाऊस कोरेगाव पार्कमध्ये झालाय.
तर बाणेरमधल्या मुंबई बंगळुरू महामार्गावरची दृश्य आहेत. इथल्या पॅन कार्ड क्लब रस्ता असा पाण्याखाली गेला होता. काल संध्याकाळी जो पाऊस झाला त्या पावसामुळे या पॅन कार्ड क्लब रस्त्याची अशी नदी झाली होती. अनेक गाड्या बंद पडल्या, त्यामुळे त्या रस्त्यावरच ठेवून वाहन चालकांना पायी जावं लागलं. बातमी लातूरमधून. लातूर जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. 2 तासाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यातून वाहणाऱ्या रेणा नदीपात्रात या पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. अनेक भागांमधला वीज पुरवठा सुद्धा पावसामुळे खंडित झालाय. तर पुण्यामध्ये पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातला. धनकवडी परिसरातील पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेने रहिवाशांना बजावली. पावसामुळे संरक्षक भिंतीजवळची माती वाहून गेली आहे, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं महापालिकेनं म्हटलेलं आहे. मात्र अजून तरी या इमारतीतले रहिवासी इमारतीतच दिसतात, आपापल्या घरांमध्येच दिसतात. तर हा ढिगारा पूर्णतः वाहून इथे खालच्या बाजूला असणाऱ्या काही पत्र्याच्या घरांवर पडलेला आहे.
डिस्टन्स कमी.
तर पुणे शहरातूनच एक खळबळजनक बातमी समोर येते, ती म्हणजे वारजे परिसरात विजेचा धक्का लागून 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. वारजेतल्या रामनगर भागात संध्याकाळच्या सुमाराला ही दुर्घटना घडली आहे. मयांक प्रदीप अडगळे असं या मृत मुलाचं नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्याला काल रात्री मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलंय. शहरासह इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. शहरातील बाजारपेठेत पावसाचं पाणी अनेक दुकानांमध्ये घुसलं होतं. दुकानात पाणी शिरल्यानं स्थानिक दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. आज सकाळी दुकानदार पाणी बाहेर काढण्यासाठी कसरत करताना दिसले. तर पश्चिम विदर्भात अवकाळी पावसाचा कहर आहे. गेल्या 18 दिवसात पश्चिम विदर्भात तब्बल 276 गावांमध्ये अवकाळी पाऊस झालाय. यात 7 जणांचा मृत्यू झालाय, तर 771 घरांची पडझड झाली. 12,269 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. 95 जनावरं दगावलीत. पावसामुळे संत्रा, कांदा, पपई, केळी, ज्वारी, भुईमुगासह इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय.
येथे एक ब्रेकिंग न्यूज आहे. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 24 मे पर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी याचा परिणाम म्हणून समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिलाय. रायगड, रत्नागिरी, मुंबई आणि पालघर जवळ 22 ते 24 मे दरम्यान समुद्र खवळू शकतो. तर खोल समुद्रात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मासेमारांनी खोल समुद्रात जाणं टाळावं असा इशारा देण्यात आलाय. खोल समुद्रात मासेमारीसाठी जाणं पूर्णपणे टाळावं. लहान बोटींचा वापर टाळावा. किनाऱ्याजवळच मासेमारी करा. सुरक्षेसाठी आवश्यक ती साधनं जवळ बाळगा. किनाऱ्यावरील होड्या आणि बोटी सुरक्षित स्थळी हलवाव्या. तर हवामान खात्याचे अपडेट्स नियमितपणे तपासत राहा. यानंतर बातम्या बघणार आहोत टॉप 5 पावसासंदर्भातल्या. मान्सून राज्याच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. त्यामुळे मान्सून 6 जूनपर्यंत कोकणात दाखल होण्याचा अंदाज आहे. यंदा सर्वसाधारण वेळेच्या 5 दिवस आधीच मान्सून दक्षिण बंगाल उपसागर आणि अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला. राज्यभरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. आजही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट जारी केलाय. राज्यात पूर्व मोसमी पावसानं जोरदार हजेरी लावली. मान्सूनपूर्व पावसानं मुंबई आणि पुण्याला चांगलंच झोडपलंय. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. मावळमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बरसला. या पावसामुळे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी फायदा होणार आहे. 4 महिने कोरडवाहू जमीन पडीत ठेवून तापवण्यासाठी ठेवण्यात आली होती. या पावसाचा नांगरटी किंवा शेत तयार करण्यासाठी उपयोग होतोय. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचले तर काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अवकाळी पावसातच बिकट परिस्थिती निर्माण झाली. यानंतर पावसाबाबतचीच ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यातून उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे कापडीला आलेला बाजरी भुईसपाट झाली आहे. शासनानं तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतोय. अक्षरशः पूर्ण बाजरी झोपली आहे. कापडीला आली होती ही बाजरी आणि पावसानं या बाजरीचं होत्याचं नव्हतं केलंय. तर अनेक भागांमध्ये अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. त्या बातम्या बघूयात. टॉप 5. साताऱ्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. अचानक आलेल्या वळवाच्या पावसानं नागरिकांची धांदल उडाली. वादळी वाऱ्यानं काल कास यवतेश्वर रस्त्यावरील मोबाईल टॉवर कोसळलं. हा टॉवर 4 ते 5 गाड्यांवर कोसळल्यानं गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. बार्शीत पावसामुळे छत कोसळल्यानं एक जण जखमी तर 5 व्यक्तींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. बार्शी तहसील कार्यालयासमोरील कॅन्टीनचा पत्र्याचा छत कोसळलं आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वीज पडल्यानं कांद्याच्या चाळीला आग लागली. संपूर्ण कांदा जळून खाक झालाय. आंबेगाव तालुक्यातल्या म्हाळुंगे पडवळ इथली ही दुर्घटना. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय.
मी बाहेर दारात उभा होतो.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यात 2 ठिकाणी वीज कोसळली. शेलू बाजारच्या एकता नगरमध्ये घरावर वीज कोसळली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं मोठं नुकसान झालंय. तर दुसऱ्या एका घटनेत पारडी ताडमध्ये शेतातील ताडाच्या झाडावर वीज कोसळली. यात वीज पडताच झाडानं पेट घेतला. तर अवकाळीनं शहरी भागातही मोठा तडाखा दिलाय. त्याबाबतच्या बातम्या बघूयात टॉप 5. नवी मुंबईत काल रात्री मुसळधार पाऊस बरसला. वादळी वाऱ्यामुळे नवी मुंबईतलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. इथलं APMC मार्केटही पुरतं जलमय झालं.
मराठवाड्यात गेल्या 17 दिवसात वीज पडून 27 जणांचा मृत्यू झाला, तर 391 जनावरं दगावली. त्यामुळे 4000हून अधिक हेक्टरवरील उन्हाळी पिकं आणि बागायती पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे बळीराजा मेटाकुटीला आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसानं दाणादाण उडवून दिली. फळबागांसह शेडनेट, झाडं, कच्ची घरं, विजेचे खांब सगळं जमीनदोस्त झाले. पैठण तालुक्यातल्या पाचोड परिसरातल्या दडजी वडजी हर्षी शिवारामध्ये चक्रीवादळासह मुसळधार पाऊस झाला. मोसंबीच्या बागांसह डाळिंब, पपईच्या बागा, उन्हाळी बाजरीचं पीक उद्ध्वस्त झालंय. हिंगोली जिल्ह्यातल्या काही भागात मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस बरसला. ऐन उन्हाळ्यात तब्बल 2.5 तास कोसळलेल्या या पावसामुळे कळमनुरी शहरातील रस्त्यांवर नाल्यांना पूर आला होता, तर अनेकांच्या घरात नाल्यांचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं. इथे एक ब्रेकिंग न्यूज येते. लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार करण्यात आलाय. आमिर हमजा दहशतवादी हाफिज सईदचा जवळचा साथीदार आहे. हमजावर लाहोरमध्ये अज्ञाताकडून गोळीबार करण्यात आलाय. त्याच्या रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. गेल्या 3 महिन्यात 3 मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. आता आमिर हमजानंतर पुढचा नंबर दहशतवादी हाफिज सईदचा असा सवाल विचारला जातोय. तर यानंतर पुन्हा बातम्या बघणार आहोत टॉप 5 पुण्यातनं. अवकाळी पावसामुळे पुण्यात स्वारगेट एसटी स्टँडमध्ये पाणीच पाणी साचलं. एसटी स्टँडवर वीज पुरवठाही खंडित झाला होता. या परिस्थितीतच प्रवाशांना आपली वाट काढत बसपर्यंत जावं लागत होतं.
ठराविक एरिया नाही आहेत कुठले.
पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात जोरदार पाऊस बरसला. सिंहगड रस्ता पाण्याखाली गेलेला, त्यामुळे वाहन चालकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं. अनेक भागात ड्रेनेज लाईनमधून पाणी बाहेर येत आहे. पावसामुळे रस्ताही उखडलाय. तर पुण्यात मुसळधार पाऊस झालाय. पावसाच्या पाण्यानं पुणे सातारा रोडवर नदीचं स्वरूप आलं होतं. रस्त्यावर येणारं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्थाच नाहीये, त्यामुळे महामार्गाचा अक्षरशः ओढा झालाय. अजून पावसाळा सुरू झालेला नाहीये तरीही पुण्याची ही अवस्था.
केळवडे येथील रस्त्याची अत्यंत वाईट अशी हालत झालेली आहे.
पुण्यात फुरसुंगीमध्ये तुफान पाऊस पडतोय. वादळी वाऱ्यामुळे सोसायटीतल्या पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यानं उडून गेले. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. यात कुणीही जखमी झालेलं नाही. वाऱ्याच्या वेगामुळे पार्किंगवर असलेलं छत उडून गेले. यानंतर अकोला जिल्ह्यातनं एक महत्त्वाची बातमी येते. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस पडताच शेतीच्या कामाला सुरुवात झाली. मे महिन्यातच मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली. जमिनीची मशागत करण्यात सध्या शेतकरी व्यस्त आहेत. ट्रॅक्टरद्वारे शेतीची नांगरणी झाल्यावर त्याची वखरणी करणार आहे. यानंतर मुंबईतल्या बातम्या बघूयात टॉप 5. काल अचानक पडलेल्या पावसाचा मंत्र्यांनाही फटका बसलाय. ट्रॅफिक जाममुळे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोनं प्रवास केला. काल पावसामुळे शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे वेळ वाचवण्यासाठी योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोनं प्रवास केला. मुंबईत काल रात्री उशिरापर्यंत मुसळधार पाऊस सुरू होता. मुसळधार पावसामुळे मुंबईकर काल वाहतूक कोंडीत अडकले. वेस्टर्न एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. विलेपार्ले, जोगेश्वरी, अंधेरी आणि कांदिवली या भागांमध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. भिवंडी ठाण्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. रस्ते आणि गटारं पाण्यानं भरून वाहत होती. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका बसला. स्थानिक रहिवाशांना घराबाहेर पडणंही कठीण झालं होतं. काही ठिकाणी पाणी घरांमध्ये शिरल्यानं नागरिकांची गैरसोय झाली. वसई विरार भागात संध्याकाळी पावसानं धुमाकूळ घातला. शहरातील जनजीवन पुरतं विस्कळीत झालं होतं. सांस्कृतिक कार्यक्रमांवर परतीच्या पावसामुळे विरजण पडलं. समुद्र किनाऱ्यावर सुकवायला ठेवलेल्या मच्छीचं मोठं नुकसान झालं.